चहा नाश्ता आपला झालेला आहे, ह्यांचाही झालेला आहे. आज वेळ झाला 9:30 वाजल्या, फार लेट उठले, कंप्लीट 7ला उठले. आणि ह्या महाशयाला सुद्धा चहाबरोबर टोस्ट घेतलेला आहे यांनी सुद्धा. खूप गोड वाटते मित्रांनो, उन्हाला आल्यावर फार थंडी आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई. सकाळी 9:30 वाजले, सकाळचा 10ला 10 मिनटं कमी <laughs> 10ला 10 मिनटं कमी आहेत. सो आपले बरेच कामं राहिले, आपले कपडे पण राहिलेत, ठेवलेत मी तसे भिजायला, मी नंतर लावेन मशीनला. आज मला करायच्यात बाजरीच्या भाकरी आणि आंबट भाजी करायची शेपू चुक्याची. तर विचार करते चूल पेटवावा, पण चूल नाही पेटवणार, कारण का तिकडे धुवावं लागतं चुलीकडे. मी सकाळी सकाळी धुवून घेतलं, माझ्या लक्षात नाही आलं. मी सकाळी सकाळीच हे जेव्हा हे वट्टा, हा वट्टा जेव्हा रोज डेली माझा धुण्याचा असतो, हा वट्टा धुतला आणि इकडे सडा मारला ना असा की मग चुलीकडे पण धुवून घेते. पण ते माझ्या लक्षात नाही गेलं, मी तिकडे जात नाही आहे. 2-3 दिवस झाला आल्यापासून सडा पण शेडमध्ये मारत नाही, मी इकडेच मारते, नाही शेडमध्ये पण मी सडा टाकते. तर धुवून नाही घेतलं म्हणून मला तिथं आता भाकरी करायच्या नाही आहेत. नाही तर विचार केला तर मी चुलीवर भाकरी करावात, पण नाही करणार आता चुलीवर भाकरी. आता आतमध्येच करते गॅसवरच. मग चुलीवरच्या भाकरी छान लागतात, मागे पुढे अशा शेकलेल्या छान खरपूस एकदम. किती पण कामं करा, कामं काही बंद होत नाही आहेत घरातले आणि कामं थांबतही नाही आहेत. कुंकू म्हणून मी अष्टीगंध लावला आहे, <laughs> काय मला कळालं नाही आहे. असं लावतानाच नेमकं पावर गेली होती तर अंदाज पंचच मी असा टिक्का लावला, काय हरकत नाही आहे. चला आता मी माझी बाकीची कामं आवरते. कोण आलं रे? सिग्नल कोणीतरी आल्याचा. मला ब्रुनोच्या भुंकण्यावर ना कळतं. असं जेव्हा तो भुंकतो ना तेव्हा त्याला कोणाची तरी गाडी दिसते किंवा कोणतरी आलेलं दिसतं, आणि तो असं एकदम भुंकतो नाही, असं असं करत एकदम रागीट असं असं धावतो इकडे. तेव्हा समजा कोणीतरी कुत्रे आले, त्यांचं कुत्रे इकडून तिकडून जाते. आणि साप वगैरे काही असेल ना तसं चवतळून चवतळून भुंकतो. एकदा असंच मी ते म्हणाले जाऊ दे काहीतरी असेल, मी म्हटलं नाही. मी जाऊन जेव्हा पाहिलं तर एवढा मोठा साप चाललेला, त्याच्या भुंकण्यावरनं कळतं की कळतं काय आलं. मित्रांनो आता ना असं आमच्या ज्वारीमध्ये बघा गवताची काडी नाही आहे, असं ज्वारीमध्ये वगैरे गवताची काडी नाही आहे. आणि पावसाळ्याच्या टायमाला भरपूर गवत असतात, काढता काढता नाकी न होतं. असं गवत काढलं की असं मागे उगवतो आणि 4-5 दिवसात लगेच एवढं होतं असं. आणि मग ते कसं काय कसं असतं म्हणजे मला आलेला अनुभव इथं आल्यापासून, की त्याला मग लोटर मारा आणि हे करा आणि त्रास असतो. शेवटी दोन दोनदा खुरपून तिसऱ्यांदा परत गवत खुरपून काढा. मग तो टँकरच नाही लवकर आला की मग नाही जमलं तर लोटर मारा, जास्त झालं तर लोटर मारा. त्याच्याही पलीकडे तुम्हाला सांगते, तण मारून आम्ही तणनाशक मारून औषध नाही म्हणजे लोटर मारावं लागला. लोटर का नोटर तळ्याच्या भावामध्ये. आणि इथे दोनदा खुरपून सुद्धा मग ट्रॅक्टर उशिरा आला, परत गवत ट्रॅक्टर येईपर्यंत परत गवत उगवलं. मग काय म्हणतात ना ते मोगडा बिगडा काय केला त्यांनी, असं म्हणायचे मुरमुरे, तर मोगडा मारला, परत सगळ्या शेतामध्ये गवत वेचायला जमा. म्हणजे इतक्या गवताचा इतका त्रास. आणि आत्ता गवत ह्या टायमाला पाहिजे हो, हे आता उन्हाळा आहे ना, ह्या टायमाला तेवढं गवत पाहिजे होतं. आणि जेव्हा पावसाळ्यामध्ये ना तेव्हा कमी गवत पाहिजे होतं, कारण का पावसाळ्यामध्ये बांधाच कापता कापता नाकी न होते ते म्हणजे असं कमी पडतच नाही आहे. आणि आता आता आम्ही खुरपलं, जेव्हा खुरपून काढलं ज्वारीमध्ये तुम्ही जाऊन बघाल तर असं वाटतं हे पाणी टाकूनच हे रानं धुतलेली आहेत, खराट्यासारखं धुतल्यासारखी घरं धुतल्यासारखी रानं, एक काडी नाही गवताची. पाऊसच नाही तर गवत कुठून येणार. त्याच्या शेंगा उकडल्या आहेत खायला, मीठ टाकून उकडलेल्या शेंगा. मित्रांनो, हे मी गावरान गाईचं शेण आहे, गावरान गाईचं शेण, त्याच्यामध्ये थोडा ऊद टाकला, कापूर टाकला अंदाजपंची. आणि हे पहिल्यांदा करते, ऊद कापूर टाकलेला आहे. आणि झेंडूची फुलं जागेवर सुकलेली आहेत, तर मी झेंडूची फुलांचा वापर केलेला आहे. झेंडूची फुलं बरीच अशी घेतली आणि ते मिक्सरमधनं पावडर केली. आणि हे बघा, हे मी एवढं असं हे उभं करते. हे ना आपण अगरबत्ती लावतो ना देवापुढे, तर अगरबत्तीऐवजी मी हेच लावणार आहे. ह्याला धूप आपण जे आणतो ना पेंडल धूप असतं ओलं सुकं, त्या प्रकारे मी हे बनवलेलं आहे. हे पहा, हे पहा, हे असं ठेवलं, असं की असं ठेवलं की हे लावून असं ठेवायचं. आता बघू हे किती वेळ चालतं, हे मला काही सांगता येणार नाही किती. मी पहिल्यांदा बनवते हे. आणि माझं हे कोणी सांगितलेलं हे मला असं बनवायचं, तर एक माझी मैत्रीण आहे, एक मिनिट, आपल्या गाईने शेण टाकलेलं, परत बाकीचे मग जमा होतात. हवा लागली की हे घट्ट व्हायला लागले. तर हे झेंडूची फुलं सुकलेली मी मिक्सरमध्ये काढली. तर आता मोगऱ्याची फुलं पण आहेत, पण ते फार छोटी झाडाला सुकलेली आहेत, ते पण मी काढणार आहे. त्याचंही मी असं पेंडल बनवणार आहे, धूप म्हणतात. तर आपण नेहमीच रेडीमेड वापरतो. म्हटलं आपल्याकडे गाई पण आहे आणि आता सध्या मला वेळ पण आहे म्हणून मी हे करते. तर माझं हे मला आयडिया, हे मी कोणाकडनं शिकले मित्रांनो, हे मी शिकले माझ्या मैत्रिणीकडनं.
वीर पत्नी आहे ती, एका शहीदाची पत्नी आहे आणि रणरागिणी आहे. तिने मला एकदा सांगितलेलं, तिने सांगून मला बरेच दिवस झाले. मला म्हणाली अगं, मी म्हटलं अगं माझ्याकडे गाय पण आहे, मी पण आता अशी एक गाय वगैरे घेतली असं मी तिला म्हटलं. तेव्हा तिने मला सांगितलं अगं गाय आहे ना तर तू असं कर, जी तुझ्याकडे फुलं असतात ना सुकलेली, हार वगैरे असतात ना देवाला वाहिलेली, ती फुलं अशीच जमा कर आणि गाईच्या शेणामध्ये ते असं असं कर की गाईचं शेण आणि त्याच्यामध्ये गुलाबजल टाक, कापूर टाक. तिने मला सविस्तर सांगितलं, तेवढंच मी लक्षात ठेवलेलं आहे. पुन्हा काय मी तिला विचारलं नाही आहे, पण हे जे मी करते ना ह्याचं श्रेय सगळं तिला जातं आहे, ह्याचं सगळं श्रेय तिला जातं आहे. तिने सांगितलेलीच ही कला आहे. आणि मी पण फार प्राऊड फील करते की ए शांत राहा, ब्रुनो उलटी करतोय. मी पण प्राऊड फील करते की माझी पण अशी रणरागिणी मैत्रीण आहे. तुम्हाला आहे का? तुम्ही असल्यास तुम्हीही मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशी हसायला पण हवी. तर हे तिनेच सांगितलेलं, मी फक्त करते. आणि तिने जर नसतं सांगितलं तर मला काय माहितीच नसतं पडलं. आणि आपण काय एवढं यूट्यूबला काय एवढं खरं सगळं म्हणजे कोणाचे काय विचार, कोणी कसं बनवतं. आता मला पण आमच्या ह्यांनी मी म्हटलं मी आता हे करते, तर मला म्हणाले अरे ह्याच्यामध्ये पण गव्हाचं पीठ वगैरे टाक. मी म्हटलं मला गव्हाचं पीठ वगैरे काही टाकायचं नाही आहे, मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं मी तसंच करणार आहे. हा म्हणे ते ओरिजिनल आहे. मग ओरिजिनल मैत्रिणीच आपली ओरिजिनल आहे तर. सो संगीताताई कांबळे, तुमची आज मी कॉफी केलेली आहे, तर तुम्ही पाहत असाल मला तर कमेंट करून सांगा. <laughs> आणि स्किप न करता मित्रांनो माझा व्हिडिओ पहा. स्किप न करता व्हिडिओ पाहिल्यामुळे तुम्हाला सविस्तर माहिती मिळत असते. हे आता सुकायला लागले म्हणून मी फटाफट करणार आहे. ह्याच्यामध्ये आपला ऊद असल्यामुळे हे अर्धवट जळणार नाही. तर आपण विकत आणतो ते काय होतं माहिती आहे का, अर्धवट जळतं ते, असं अर्धवट जळत नाही आहे. मग त्याचं तेच कारण असं. तर ह्याच्यामध्ये आपण भरपूर ऊद टाकलं आहे, पहिल्यांदा केलं आहे आणि मी असं नेहमी नेहमी करेन, नेक्स्ट दुसरे पण करेन मी असं. मला आता ही मी काय करणार आहे, जसं मला वेळ मिळेल ना मित्रांनो तसं मी ही फुलं तोडायला सुरुवात करेन, कारण का त्या फुलांचं आयुष्य संपलेलं आहे, तर ती फुलं तोडायलाच पाहिजेत आपल्याला. आणि ह्याला दिसतात ह्याच्यामध्ये झेंडूच्या फुलाचं आवरण आहे, हे सगळं दिसतंय वरनं. जरा जास्त बारीक नाही झाली फुलं आपल्याकडनं, पण होतील. हे असं बस, हे बघा बसलं बघा असं.
हां, संगीता कांबळे धन्यवाद, फार फार धन्यवाद. मित्रांनो, मलाही अशी आर्मीमधील शहीदाची पत्नी, वीरांगना ज्याला आपण म्हणतो, रणरागिणी, आणि खरंच त्या रणरागिणी आहेत. हे काय साधारण काम नाही, त्यालाही काहीतरी पुण्य लागतं बरं का असं व्हायला. सो ती भाग्यवान आहे आणि मीही भाग्यवान आहे, कारण का मी तिची मैत्रीण आहे. खूप गोड आहे ती, खूप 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 गोड आहे बाई, खूपच क्यूट आहे, खूप छान आहे ती. असावी मैत्रीण पण अशी असावी. सो मला आहे, तुम्हाला आहे की नाही मित्रांनो? रणरागिणी मैत्रीण कोणाकोणाला आहे मला सांगा बरं कमेंटमध्ये. संगीताताई कांबळे, करमाळा, राहणार पोत्रा, तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. मला तर वाटतं हे तास आपली कधी कधी आपण उपासनेला बसतो, जसं मी पण बसते उपासनेला, एक तासाच्या वरती उपासना जाते, एक तास कंपल्सरी एक तास लागतो फक्त उपासनेला. मग त्याच्या आधी आपण देवांना स्नान वगैरे घातल्यावरतीच आपण हे लावतो म्हणा धूप, तसं तर आधी आपण लावत नाही आहे, पण हे एक तास पण हे गेलं पाहिजे. सो मला वाटतं हे एक तास, आणि शेवटी हे गावरान आहे. आणि हे मी हे मोठे मोठे केलेले आहेत मी, चांगले चांगले एवढे बोट एवढे उंच उंच आणि चांगले एवढे जाडीचे. आपण हातामध्ये लाडू बांधतो एवढा गोळा घेतला आहे. काय माहिती का, हे शेण जरा मी काल करता करता ठेवलं हे, म्हणून हे जरा सुकल्यासारखं झालेलं आहे. आणि आता उद्या परत नेक्स्ट टाईम करेल मी, ताजंच शेण घेईन, हे पावडर वगैरे मिक्स करून ठेवन आणि ती मग शेणामध्ये मिक्स करेन. तर आज थोडंसं माझं उलट झालेलं आहे. गुलाबजल जरा जास्त लागलं याला, पण हरकत नाही. बऱ्याच ठिकाणी अगरबत्तीला बंदी आहे, त्याचं सविस्तर सांगतात ही, तसं मी काही तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही म्हणाल की ही आम्हाला आली ज्ञान पाजळायला, पण अगरबत्ती लावू नये असं म्हणतात. आणि खरं ते मला पटलं आहे बरं का, कारण का जे आपल्याला पटतं ना तेच आपण करायचं. आपलं मन पण सांगतं आपल्याला की हां हे योग्य आहे की हे योग्य नाही आहे तसं. मग तेव्हापासून आम्ही पण अगरबत्ती लावत नाही, पण नाविलाजाने इथे काय पॅन्डलला कोण जात नाही, कोण जाणार इकडे पॅन्डलला एवढ्या लांब, लक्षात राहते नाही राहते. मग आम्ही इथे गावामध्ये बरेच आमच्या अगरबत्तीचे बिझनेस चालू आहेत एक दोन जणांचे, तर येता जाता तिथूनच मी पण घेते.
मित्रांनो, मला गावावर राहण्याची पण हौस होते, पण हे असलं कामच करूशी वाटत नाही. काय वेळेवर माणसं भेटत नाही, तर मग आपण गेल्याशिवाय तर आपलं काम होत नाही. <laughs> काम करूशी वाटतं असं नाही आहे, पण कामाशिवाय पर्याय नाही. तुम्ही आपण असं म्हणतो ना, हे मग काम पण करूशी वाटत नाही, पण घरात पण बसल्यावर काही वेळ जात नाही आहे, दुसरा काही ऑप्शनच नाही आहे ना आपल्याला आपल्याकडे. तो एक आपला दिनचर्या आपल्या दिवसाची, आपला दिवस चांगला जातो. सो मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. आणि मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. आणि तुम्हीही असे पेंडल करून पहा. जर तुम्ही माझ्यासारखे ग्रामीण भागात जर तुम्ही राहत असाल, तुमच्याकडे गाय असेल, तुम्हीही असे पॅन्डल करून पहा, पाहायला काय हरकत आहे. सो मित्रांनो, बाय बाय. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.